प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. भंडाऱ्यात जलपर्यटनसह विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी केल्यानंतर नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळातच सदर कामे थांबवण्याचे पत्र निघाले आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाचे भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची प्रतिनिधींनी प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले पाहूया.
आचारसंहिता आज लागू आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही शासकीय यंत्रणेवरती तुम्ही दबाव आणू शकत नाही, राजकीय दबाव आणू शकत नाही. आणि परिणयजीने आपल्या पत्र दिलेलं आहे देव आदरणीय देवेंद्रजींना आणि देवेंद्रजींनी त्याची एंडोर्समेंट आहे. कदाचित देवेंद्रजींना महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांना माहिती नसावं की ते विकास क कारण मला माहिती आहे की ते विकास कामावरती अडचण आणू शकत नाही, अडथळा आणू शकत नाही, तो त्यांचा हेतू पण नाही आहे. परंतु यांनी कुठेतरी मिसगाईड करून त्यांची सह्या घेतली असावं आणि ते पत्र आज अधिकाऱ्यांच्यावर दबाव टाकून ते कामं थांबवण्याचे पत्र काढतात. हे विकास विरोधी आहे. ह्या भंडाऱ्याच्या विकासासाठी, भंडाऱ्याच्या भविष्यासाठी हे चुकीचं आहे. तुम्ही निधी आणू शकत नाही, तुम्ही प्रकल्प आणू शकत नाही आणि दुसऱ्यांनी आणलेला प्रकल्प थांबवण्याचा हा जो षडयंत्र आहे हा भंडाऱ्याच्या भविष्यासाठी धोकादायक आहे. आणि ते म्हणतात की ह्या प्रकल्पामधून भ्रष्टाचार झाला, त्या प्रकल्पामधून भ्रष्टाचार झाला. ह्या परिणय फुके किती धुताचा धुतलेला आहे. हां, यांनी पंधरा एकरमध्ये शंभर कोटीचा कर्ज घेतला. प्रत्येक शेतकऱ्याला पंधरा एकरमध्ये शंभर कोटी मिळू शकतात का? आमच्या भ्रष्टाचाराचा विषय तुम्ही अपप्रचार करत असाल तर तुमचे मंत्री किती प्रामाणिक आहेत, तुमचे मंत्री किती भ्रष्टाचार करतात ते आमच्याकडे बी पुरावे आम्ही पण सांगू. आम्ही देवेंद्रजीचा सन्मान राखतो, शा शांत आहो म्हणून आम्ही शांत बसतो, परंतु तुम्ही आता आमच्या घरापर्यंत आलेले आहेत, आम्ही सहन करणार नाही. अरे तुम्ही चौकशी करा, टाका फासाला लटका, पण तुम्ही दुधाना धुतले नाही आहेत हे तुम्हाला आम्ही पण आता भविष्यामध्ये सांगू. प्रत्येक नगर नगर परिषद C O, S D O हे आर ओ आहेत, निवडणूक अधिकारी आहेत, तुम्ही त्यांना चौकशीवर लावता म्हणजे तुमचे हे किती तुमचे हे दिसते. निवडणूक अधिकारी जे असतात हे निष्पक्ष असायला पाहिजे, त्यांच्यावर कोणताही दबाव नसायला पाहिजे. ते तुमच्या चौकशीमध्ये लागले आहेत, हे पत्र काढण्यामध्ये लागले आहेत. जिल्हाधिकारी ह्या संपूर्ण जिल्ह्याच्या चारही नगर परिषदचा मुख्य अधिकारी आहे, तुम्ही त्यांच्याकडून पत्र काढता म्हणजे हे काय चाललं आहे? हे काय तुम्ही सत्तेचा दुरुपयोग करता? आणि आम्ही आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुम्हाला मतदान दिलेलं आहे म्हणून मुख्यमंत्री तुम्ही झाले आहेत. आणि तुमचाच माणूस हा बगल बच्चा मोकाट सुटलेला सांड तो आमच्यावरती आरोप करतोय, आमच्या घरापर्यंत येतोय, आमच्या परिवारापर्यंत येतोय. याला जरा आवरला पाहिजे, नाही तर तुम्हाला जर धिंगाच करायचा आहे तर आम्ही पण तुमच्या मंत्र्याचा काढू भ्रष्टाचार.
तर आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी प्रतिक्रियेतून केलेल्या वक्तव्यावरून विषयाचे अनुषंगाने विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांचीही प्रतिनिधींनी भेट घेऊन त्यांना विचारले असता ते काय म्हणाले ते पाहूया.
बघा, असं आहे की भोंडेकर साहेबांना फार गैर गैरसमज आहे. एक तर भोंडेकर साहेब स्वतःच भारतीय जनता पार्टीच्या भरोशावर निवडून आले. इथे या विधानसभेमध्ये शिवसेनेची काही ताकद नसताना आम्ही ही सीट शिवसेनेला सोडली आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळे भोंडेकर आमदार झाले आणि आता कुठेतरी अरेरावीची भाषा ते करतात आहे. तुम्ही दुसऱ्या पक्षासोबत आज जर तुम्हाला काँग्रेस पक्षाचा आणि या सगळ्या पक्षांचा जर पुडका येऊन राहिला तर तुम्ही हमखास जाऊ शकता, पण अरेरावीची भाषा हे आम्ही सहन करणार नाही. पण ज्या भ्रष्टाचारांचा आरोप मी केलेला आहे ते मी नगर परिषदेच्या प्रशासना प्रशासक जे मागच्या चार वर्षापासून आहे त्यांच्यावर केलेला आहे. करण चव्हाण जे नगर परिषदेचे सी ओ आहे त्यांच्यावर केलेला आहे. मला माहीत नाही भोंडेकर साहेबांना इतकी मिरची का लागत आहे. आरोप जे केले आहे ते नगर परिषदेवर केले आहे. हे मला वाटतं की भ्रष्टाचाराचं इथे बटन दाबली तर यांचं पोट का दुखत आहे याची चौकशी आपल्याला करायला लागणार आहे.
भंडारा जिल्ह्याचे भाजपाचे निवडणूक प्रमुख म्हणून विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्यावर जबाबदारी असल्याने आरोपांवर त्यांनी प्रत्युत्तर दिले, परंतु युतीत असल्याचे दोन्ही आमदार विसरले की काय अशी जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.